डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं पिंपळदरी, एक आदिवासी बहुल गाव, जिथे रस्त्यांपेक्षा वाटा जास्त आणि स्वप्नांपेक्षा संघर्ष मोठे. इथले लोक पोटासाठी गाव सोडतात, दुसऱ्या जिल्ह्यात, दुसऱ्या राज्यात कामाला जातात. आई वडिलांसोबत अनेक मुलंही बाहेर पडतात आणि शिक्षण मात्र मागेच राहून जातं. डोंगराळ भाग, शेती बारमाही नाही, पोटाची भूक भागवणं हेच पहिलं प्राधान्य. शिक्षण, प्रशासन, शासन या सगळ्यापासून हा भाग कायमच दूर राहिलेला. आदिवासी म्हटलं की लोकांच्या डोळ्यांसमोर येतं अज्ञान, मागासलेपण आणि शिक्षणाचा अभाव. पण याच पिंपळदरीत जिल्हा परिषदेची एक आदर्श शाळा आहे. ही शाळा फक्त पुस्तकं शिकवत नाही, ही शाळा स्वप्न घडवते. इथे कुणाला पोलीस व्हायचंय तर कुणाला कलेक्टर. काही मुलं अशी आहेत ज्यांच्या पिढीतून शिकणारी ती अगदी पहिलीच असावीत. काही विद्यार्थी दररोज कैक किलोमीटर पायी चालत या शाळेत येतात. एक दिवस शाळेला दांडी बसली तर जेवणही गोड लागत नाही. अशी शाळा, अशी मुलं इथे आहेत. इथली मुलं फक्त मराठीच नाही तर इंग्रजी, जपानी, चायनीज, अमेरिकन अशा वेगवेगळ्या भाषा बोलतात. भाषा त्यांच्या शिक्षणाचा अडथळा नाहीये, ती त्यांच्या प्रगतीचं साधन आहे.
आज मी तुमचे स्वागत स्पॅनिश भाषेत करणार आहे. Hola, estoy Sana, bienvenido a mi escuela. Gracias.
गणित आणि विज्ञानात तर ही मुलं अत्यंत पारंगत आहेत. नवनवीन प्रयोग करतात, आधुनिक शिक्षण आत्मसात करतात. प्लास्टिक किती घातक आहे आणि त्याला पर्याय काय असू शकतो, इतकी समज या लहान वयातच या मुलांत आहे. शिक्षणाबरोबर मैदानी खेळातही ही मुलं मागे नाहीयेत. नुकत्याच कुस्ती स्पर्धेत 4000 रुपयांचं बक्षीस जिंकलेला पैलवान याच शाळेतला आहे. पण या भागातील सर्वात मोठी समस्या आहे कामासाठी होणारं स्थलांतर. मोठे प्रकल्प, मोठी मशिनरी, मग स्थानिक लोकांच्या हाताला कामच कुठे? आईबापांची इच्छा असते मुलांना शिकवण्याची, पण पोटासाठी गाव सोडावं लागतं आणि मग प्रश्न उरतो या छोट्या लेकरांचा. पण इथे काही धाडसी शिक्षक आहेत ज्यांनी स्थलांतरित पाल्यांच्या संगोपनाची आणि शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. परिस्थिती कशीही असो, हार मानायची नाही असाच वसा त्यांनी घेतलाय. मुस्लिम समाजातून आलेली सना, तिला मोठं होऊन IAS व्हायचंय. इतक्या लहान वयात नैतिक मूल्यांबाबत ती जितकी जागरूक आहे ते पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. कोरोनाच्या कठीण काळात गावकऱ्यांनी शाळेसाठी कशी मदत केली हे शिक्षक आजही अभिमानानं सांगतात.
तर गावातला एखाद्या गोरगरिबाचं किंवा कुठलंही लग्न जर झालं तर ती जोडपी पहिल्यांदा कुठल्या मंदिराचं दर्शन न घेता आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी येत असायची आणि शाळेमध्ये आल्यानंतर शाळेचं ते दर्शन घेत असायचे आणि या ठिकाणी त्या नव वर आणि वधूकडून शाळेसाठी 2000 5000 रुपयाचा निधी ते देत असायचे. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो शाळा हे एक ज्ञान मंदिर आहे, म्हणून या ज्ञानाच्या मंदिरामध्ये सर्वप्रथम ते येत असायचे आणि या ज्ञान मंदिराचं दर्शन घेत असायचे आणि एक ऋणानुबंध ते फेडत असायचे की पहिल्यांदा मी या शाळेमध्ये शिकलो आहे आणि मला ज्ञानाचे चार धडे या शाळेतून मिळालेले आहेत. म्हणून ते सगळे नववधू या ठिकाणी येऊन 5000, 2000 अशी वर्गणी देत असायचे.
या शाळेत एक पत्नी आणि पती असं शिक्षक जोडपं आहे, जे या मुलांना आपल्या लेकरांसारखं जपतात आणि म्हणूनच कदाचित मुलांचं त्यांच्यावरचं प्रेमही इतकं भरभरून आहे.
माझा वर्ग दुसरा आहे सर, पण दुसरीचे लेकरं पण एवढे ॲक्टिव्ह आहेत की असे काही लेकरं आहेत की आता मी यांना काय देऊ असा प्रश्न मला स्वतः पडते.
पहिलीच्या वर्ग शिकवताळी सर, त्या मुलामध्ये एका शिक्षकाला एक मूल म्हणूनच राहावं लागतं.
लहान आणि निरागस लेकरांचं प्रेम खरंच किती मोठं भाग्य. आदिवासी समाजातील मुलांची प्रगती अशीही असू शकते याचं जिवंत उदाहरण या शाळेतली ही मुलं आहेत. इंग्रजी, गणित आणि विज्ञानासोबत नृत्याचीही त्यांना आवड आहे. शाळेत एकदा पाऊल ठेवलं की मन बाहेर जायचं नावच घेत नाही, जणू काही पिकनिक स्पॉटच. याच शाळेची भुरळ आपल्या जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनाही पडले. सहज भेटीसाठी आले आणि भारावूनच गेले. मुलांनी त्यांचं स्वागत स्पॅनिश, चायनीज आणि इंग्रजी भाषेत केलं. इंग्रजीतील सर्वात मोठा शब्द आणि त्याचा अर्थही सांगितला. ग्रामीण भागातली मुलं आणि एवढी ऊर्जा. लोक इंग्रजी शाळेचा अट्टहास करतात, पण हा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्या गैरसमजांना नक्कीच छेद जाईल. फक्त इंग्रजीच नाही तर खेळ, विज्ञान, संस्कार तसंच नैतिक मूल्यांचं शिक्षण घेणारी ही मुलं खरंच प्रेरणादायी आहेत. शाळा, शिक्षक आणि गाव या तिघांचाही त्रिवेणी संगम म्हणूनच आज हे फळ दिसतंय असं शिक्षक सांगतात. या मुलांमध्ये क्षमता अपार आहे, पण काही भौतिक सुविधांची कमतरताही आहे. महाराष्ट्र गाजवू शकणारा पैलवान आहे, पण सरावासाठी मैदानच नाहीये. पोलीस, IAS होऊ पाहणारी मुलं मुली आहेत, पण त्यांना तशा संधीच उपलब्ध नाहीयेत. समाज, शासन आणि प्रशासनाची साथ मिळाली तर हम भी किसी से कम नहीं हे सिद्ध करणारी ही शाळा आहे. ही पिंपळदरी आहे.